गाडीच मागेल नाही, मग झाली पंधरा वीस मिनिटं.
हा ना, उभीच आहे अजून.
हा हा.
आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे आज?
आमचा चांगला माल आहे, जायला पाहिजे पाचशे रुपये आहे अपेक्षा.
पाचशे जायला पाहिजे, पण मला चार चारशे चारशेच्या वरती
सहा सातशे जायला पाहिजे. अपेक्षा माणसाची कधी.
आणि हे डोम कावळे, डोम कावळे मग अजिबात घेऊन नाही राहिले, आठच्या पुढे घेते.
मंडी. हा ना.
आम्ही सहा सातशे पुढे घेऊन राहिलो.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे वाजले सहा आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे बाजारभाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो आज पूर्णपणे दोन लाईनीची आवक पूर्ण आहे. बघू मंडीमध्ये जाऊन आता सरासरी काय बाजारभाव चालतो. अजून पण गाड्यांची आवक येते मित्रांनो. सरासरीचा ॲव्हरेज आपण दुपारी बघितलं तोपर्यंत चालू होतं चारशे रुपयेपर्यंत मागितले सुपर मालाला. आता बघू मंडीत जाऊन वीस किलोसाठीचे बाजारभाव काय चालू आहे. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार आणि व्हरायटीनुसार बाजारभाव बघायला मिळेल. तर चला मित्रांनो, जाणून घेऊ आजचे सरासरी बाजारभाव.
ते दाखवून द्या मग गाळ्यावर. येत आहे बोला.
आपला आहे काका, तुमचा आहे का माल? काय भाव मागितला? इतक्यात आले का? कुठला माल दादा? ग्राफ्टिंग आहे का साधी? काय भाव मागितला आज? तीनशे सव्वा तीनशे रुपये. काय चालू आहे मंडी, काय चालू आहे तुमची?
यही सवा तीन सौ चार सौ रुपये.
वही चालू है क्या?
हाँ, नहीं, उससे ऊपर मालिक चलने वाला है नहीं.
उससे ऊपर नहीं क्या अभी?
देखो मंडी है, कोई ले सकते हैं.
ठीक. काय भाव मागितलं दादा? काय मागितलं? हं, दोनशे रुपयापर्यंत दिला नाही का अजून?
दोनशे रुपये मागायचे ते. नाही अजून.
काय अपेक्षा आहे आपली?
तीनशे साडेतीनशे.
तीन साडेतीन पर्यंत. ठीक. कुठला माल आहे आपला?
हातनोरा.
हात नोर. कुठला माल दादा?
नाही म्हणते
निळवंडी. काय भाव मागितला आज?
तीनशे साडेतीनशे पर्यंत.
तीन साडेतीन पर्यंत. ठीक. दिला नाही का अजून?
नाही ना, गिरणाऱ्याला सहाशे रुपये चाललाय, इकडे तीनशे रुपयानं मागत, कसं काय करा?
काय अपेक्षा आहे आपली, काय भाव जाईल? बरोबर.
आम्ही आणायचं का नाही पिंपळगाव?
काय फरक झाला मंडी?
इकडे पिंपळगावला निळवंडी.
कुठला आहे आपला माल? कुठला?
आम्हाला दोन्ही सारखंच पडत.
निळवंडीचा. हा ना, इकडे येऊन फसले बा तुम्ही.
गिरणारा जाऊ शकतो आम्ही, फसले ना आम्ही.
मग व्हिडिओ नाही बघितला का तुम्ही आपला साडेचारचा?
नाही ना
ठीक, बघत जा म्हणजे फायदा होईल थोडाफार. ठीक. व्हरायटी कोणती दादा आपली?
नेत्रा.
क्राफ्टिंग आहे का? ठीक आहे, चालेल चला. मीडियमला काय मागितलं? मीडियमला दोनशे रुपये. ठीक आहे, चालेल चला. काय भाव मागितला आज?
हा तीनशे रुपये मागू राहिले.
सुपर माल.
सुपर माल आहे, कीर्तिमान.
व्हरायटी कोणती? आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे?
हा आमच्या अपेक्षा साडेचारशे रुपये तरी जायला पाहिजे.
साडेचार पर्यंत. मागचा काय बदलला होता कुठा?
मागचं सातशे रुपये.
सातशे. कधी होता कुठा?
एक अं, चार दिवसापूर्वी.
ठीक आहे, चालेल चालेल. लय फरक पडला.
पावसानं सर पावसानं सर वाटलं गेले.
हा ना, नुकसान जास्त झाले परत.
हो, पण आमचा पाऊस झाला नाही तरी पण मग काय इतर म्हणतात ना, गव्हावर किडे रगड होतात, तोच प्रकार झाला आहे.
हा बरोबर, ठीक आहे, चालेल चालेल चालेल.
गाडीमध्ये दीडशे जाळी.
हा ना, किती कुठं चालू आहे आता?
हो, हा चौदा तोडा आहे.
लागवडी कधीची वाले?
नागपंचमी.
नागपंचमी. ठीक आहे. ॲव्हरेज कसं का निघू राहिला आज?
चांगलं ॲव्हरेज.
ॲव्हरेज चांगलं मार्केट पडलं बा. ठीक आहे, चालेल चालेल. चला, काय भाव मागितले आज?
अजून तर गाडीच मागेल नाही, मग झाली पंधरा वीस मिनिटं.
हा ना, उभीच आहे अजून.
हा हा
आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे आज?
आमचा चांगला माल आहे, जायला पाहिजे पाचशे रुपये आहे अपेक्षा.
पाचशे जायला पाहिजे, पण मला चार चारशे चारशेच्या वरती
सहा सातशे जायला पाहिजे अपेक्षा माणसाची कधी.
आणि हे डोम गावळे डोम गावळे मग अजिबात घेऊन नाही राहिले, आठच्या पुढे घ्या.
मंडी. हा ना,
आम्ही सहा सातशे पुढे घेऊ राहिलो, सांगा ना.
सांगा आता यांनी घ्यायला पाहिजे ना, माल घेऊ राहिली.
सहा सातच्या पुढे घ्यायला पाहिजे, बरोबर आहे.
माल काहीच नाही ना.
मंडीत मालच नाहीये.
माल नसताना डोकं झाली बाई.
आता आम्हाला स्वतः आता आम्हाला स्वतः सुरतला जावं लागेल.
हा ना, डायरेक्ट अशीच गाडी जाऊ द्या पॅक करून मग.
हा, पाहून यावं लागेल आज आम्ही.
पाहुणे चालली सुरत.
हा
व्यापारी नाही एकी केली का काय का?
ठीक.
आता जाऊ द्या, पन्नास गुजरातलाच डायरेक्ट जाऊ द्या.
हा, आता हे पैसे किसले आहे ना, आता आम्हाला म्हणते जाऊ द्या सुरतला.
हा हा, अजून मागितलंच नाही. ठीक आहे, चालेल चला. कुठला आहे माल, कुठला आपला? डॅम का? काय मागितलं दादा आज?
काय अजून मग गिरायकच नाही अजून.
आज गिरायकच नाही.
नाही ना.
ठीक आहे.
बनवायचं बंद केला का तुम्ही?
नाही ना, आज चालू ना व्हिडिओ, आपण बंद नाही करणार. साठ रुपये जरी झालं तरी व्हिडिओ बघ. चालेल. कुठला आहे माल, कुठला आपला? करंजवंत. ठीक आहे, चालेल चला. कारण म्हणजे आता काय आहे, व्यापारी सांगता पुढे उठाव नाही, बऱ्यापैकी गाळे पण काही व्यापारी कमी झाले. ते आता सांगायला फक्त तेवढंच कारण सांगता का पुढे उठाव नाही, बाकी लोकल माल चालू झाले त्याच्यामुळे एवढं मार्केट पडले.
दोन दिवस
आता ते आता आपल्याला बाकी माहित नाही, बाकी आपल्या तिकडे काही कॉन्टॅक्ट नाही, त्याच्यामुळे एवढं काही सांगता नाही येणार. पण मग त्यांच्यानुसार ते म्हणता का इथल्या तिकडच्या लोकल मालामुळं इकडच्या मालाला डिमांड कमी झालं. खरं काय खोटं काय ते त्यांनाच माहिती. अशी परिस्थिती आहे. ठीक आहे, चालेल चालेल. बाबा बोला, काय भाव मागितला आज?
तीनशे रुपये.
तीनशे रुपयाने दिला नाही का अजून?
नाही दिला ना.
काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
काय तिकडे जाऊन परत आलो.
परत आले, काय भावाने गेले होते आणि काय भावात रेट खाली होत होता तिकडं?
हा, तीनशे रुपयाने गेलो होतो. खाली चालणार नाही म्हणतो, त्याला मोठ्याल्या गोट्या लागत यात.
डायरेक्ट चालणार? अरे बापरे, ठीक आहे.
हा,
आपला बारीक झाला का?
बारीक मध्ये आता होणारच ना हो.
मीडियमच मीडियमच माल आहे आता.
मीडियम माल आहे, चिकन माल आहे ना.
कुठपर्यंत मोठा राहणार आहे? किती दिवस राहील मोठा? बरोबर आहे की नाही?
मग काही दिवस पिंपर घ्यायचा आहे,
कुठला माल आहे काका आपला? पिंपरखेडचा. ग्राफ्टिंग आहे साधा आहे?
साधं आहे.
ठीक आहे, चालेल. आपली काय अपेक्षा आहे मग, काय भावात जायला पाहिजे?
आता काय ते जर चालतीच नाही तर मग देऊ दोनशे रुपयाने देऊ, अडीचशे रुपयाने देऊ, काय करणार त्याला?
मग आता काय त्याच्या पुढे पर्याय नाही गावशेट.
चारीत वाचल्यापेक्षा देऊ.
काय चालू आहे आपली मंडी, काय चालू आहे?
हं?
यांची काय मेन व्यापारी बाकी आहे आपल्याला.
साऊ घेऊन राहिले, साऊ साऊ माल.
हा ना, सौ घेऊन राहिले का?
काय बंद आहे पण तुमचं?
ठीक आहे, चालेल चला. अवघड झालं हो बाबा, दोन चार दिवसात एवढं मंडी परिस्थिती आपल्याला.
मग ते सरकार स्थापन झालं ना, हं, त्यानं जाण का द्याला असं थोडंच आहे का?
हा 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 सरकार सरकारचं नाही हो काही दोष याच्यात, थोडे दोष राहील सरकारचं.
इतक्या दिवस का बरं मार्केट चाललं, दोन दिवस झाले लगेच सरकार बसलं, कारभार चालू झाला.
हा तेवढं आहे भाऊ.
हं?
काय आता काय असेल ते काय, मी तर काही बोलू शकत नाही, मला काही माहिती नाही एवढं.
मग नाही, बरोबर आहे ना, आम्ही मालधनी आहे ना, बोलतो ना आम्ही.
नाही नाही चालेल ना, आपण कळवू शकतो ना माध्यमातून.
ठीक आहे, चालेल सर.
मग.
ठीक आहे, ठीक.
पण हे काय म्हणते, तुमचे माल बारीक पडले, मग आता हे माल घेईल कोण? हा
का हो आता काय काय म्हणते भाषेत?
तेव्हा मोठा होते तेव्हा यायला चालले, मग आता घेईल कोण हे माल आमचे ना?
हा <laughs>
कोण घेईल?
पहा आता कोणाला द्यायचे तुम्हीच पहा आता, मी काय बोलतो.
डायरेक्ट माहिती आहे, आमचा का भरती फुल झाली, गाड्या एक गाडी झाली नाही अजून.
हा ना.
कोण घेईल आम्हाला?
जाऊ द्या घरी मग काय आता. नाही तर तिकडं वरून वरून ॲग्रोला ज्यूसला टाका ना सर.
यायला भरपाई करून द्यावा आमची, आम्ही घरी जातो.
हा
आहे का नाही?
यायला भरपाई करून द्यायला आम्ही घरी नेतो मला.
कुठला माल दादा आपला?
दहीगाव.
दहीगावचा आहे का? ठीक आहे, चालेल, चला.
ह्या बाई इकडं सगळे नाराज आहे आज.
हा नाराजच आहे सगळे.
द्या एखादी चार एकशेची पावती द्या, चार पाचशे.
<laughs> चारशे द्यायला देतील पण दोनशेतच खाली करतील ते परत.
अहो, दोनशे दोनशे पण द्या पावती द्या.
त्याची तयारी आज.
काय आमचे हाल पावती नाही आता तुम्हाला.
हा आज ठप्प डायरेक्ट दीडशे पासून दोनशे रुपयेपर्यंत.
दो दीडशे दोनशे रुपये मागत आहे. हा, नाही दिला काल.
दिलाच नाही का अजून? का घ्यायलाच येऊ नाही राहिले?
हा, काल नाही येत कोणी.
काल दिला, काल सव्वा चारशे दिला, आज डायरेक्ट दीडशे दोनशे मागते.
हा आज डायरेक्ट.
अर्ध्या अर्ध्या कमी.
ठीक आहे, चालेल चालेल. अजून किती दिवस चालेल काका प्लॉट? का नवी चालू आहे?
नवे काही नवे काही जुने, पण मग असं राहिलं काही आणून मजा नाही मग.
बरोबर, आणून उपयोग नाही भाऊ इथं.
हा, आणून उपयोग नाही.
ठीक आहे, चालेल. कुठला आहे आपला माल कुठला?
करंजवन.
ठीक.
जरी आले तरी काय लावणार?
काय मागितलं याला आज?
याला लावले आम्ही तीनशे एकाहत्तर रुपये.
याला का नवीनला?
हा,
व्हरायटी कोणती दादा ही? दहा सत्तावन्न. ठीक, तीनशे एकाहत्तर रुपये. खाली व्हायचं आहे का पावतीच आहे?
खाली व्हायचं आहे आपल्याकडं, स्कीम नाही.
हा ना, ठीक.
हा,
आणि मीडियमला
मॅडम नाही गेले.
काय मागितलं मीडियमला? साडेतीनशे. याला पण. कुठला माल दादा? हां, काजी सांगवी.
काजी सांग.
ठीक आहे, चालेल, चला, ओके, धन्यवाद.
हा येतोय.
काय मंडळी,
कान मंडळाची व्हरायटी कोणती?
दहा सत्तावन्न.
दहा सत्तावन्न. काय भाव मागितला आज?
अजून तर काही नाही, आत्ता चालू.
इतक्यात आले का?
हो, नाही ना अजून.
मागितलंच नाही का अजून? काय अपेक्षा आपली, काय भाव रेट, काय रेटने जायला पाहिजे आज?
काय चार एकशे रुपयापर्यंत.
जायला पाहिजे. मागचा काय भाव दिला होता कुठं?
सहाशे.
सहाशे दिला होता. किती दिवस झाले कुड्याला?
पाच दिवस.
पाच दिवस, बरोबर. ठीक आहे, चालेल, चला. आजची परिस्थिती थोडी डाऊनच आहे पण. किती तारखेची लागवड होत्या दहा सत्तावन्नच्या?
ये बारा नऊ बारा बारा नऊ.
सप्टेंबर मधल्या. ठीक आहे, चालेल. कसं काय माल कसं काय निघू राहिला लेटमध्ये?
जोरात आहे, एकदम जोरात.
माल बऱ्यापैकी चांगला निघतो. ठीक आहे, पण मार्केट डाऊन झालं आता.
हा ना.
मित्रांनो, सरासरीची मंडी परिस्थिती तुम्ही बघू शकता. दोन लाईनीची आवक पूर्णपणे आणि जवळपास आत्ताचा बाजारभाव जर बघितला तर तीनशे ते सव्वा तीनशे रुपयापर्यंत सुपर मालाला मागू राहिले, अशी परिस्थिती आहे सध्याची. लोकल मीडियम मालाला आज कोणी विचारणार, त्याच्यामुळे आजची सरासरी परिस्थिती अशी. चॅनलवरती जर नवीन असेल मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.